हाय, नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घारगावमध्ये कळमजाई या परिसरात. बघा किती छान असं निसर्गाचं वातावरण आहे इथं.
तुम्हाला हा जो कडा दिसतोय मित्रांनो, तो जवळजवळ भरपूर मोठा कडा, जो 201 फुटाचा कडा असेल आणि त्याच्यावरतून आहे ना पाणी असं मस्त खाली पडते. आणि इथं जी काही मुलं आहे ती पण खाली तळ्यात पोहतात. ते पाणी पडले, ते बांधकाम केलेलं आहे आणि ते पाणी पडते. आणि एक मुलगा बघा कसा वर चढलेला आहे इथं.
आपण आज आलेलो आहे घारगावमध्ये, अशी अतिशय रम्य अशा निसर्गरम्य वातावरणात आलेलो आहोत. बघा इकडे मुलं कसे पाणी खेळतात, पोहण्याचा किती भारी आनंद घेऊ राहिले ही मुलं. आणि वरतून बघा हे पाणी पडतंय, किती छान असं ही. आणि या इकडे जे छोटंसं दिसतंय ते कळमजाईचं मंदिर आहे इथं. आणि इथं भाविक भक्त पण येतात या निसर्गाचा वातावरणातली आनंद घेण्यासाठी. हे बघा मित्रांनो, इथं कशी मुलं पाण्यात मस्त अशी खेळत आहेत बघा. किती छान. आणि पूर्ण थंडीने गारटली बरं का. त्यांना विचारलं ना तेव्हा एक जण कसा काकडून बसलाय. आणि या बाई इथे एक जण वरती चढतोय पाण्यापासून आणि ते वरती चढून आहे का ते पूर्ण पाण्यात उड्या मारतात. बघा तो पाण्यात कशी उडी मारतो, किती भारी वाटतंय ना. आणि असा हा आनंद लहान वयातच घेतला पाहिजे बरं का सगळ्यांनी. मोठं झाल्यावर एवढा काय आनंद भेटत नाही आपल्याला. हे इथं वरतून उंच असं कड्यावरून पाणी पडतंय. आणि इथे एक छोटंसं मंदिर आहे कळमजाईचं, त्या मंदिराच्या पाया पडण्यासाठी आपण आलेलो इथं.
थंडी वाजती त्यांना. मारी उडी बाळा, उडी मार.
हे बघा, इथे एक मुलगा कसा उलटा पोहतोय पाण्यामध्ये बघा. आणि इकडं हा मुलगा चाललाय, तो आता पूर्ण इथं वरती जो कडा आहे ना त्या कड्यावरती चढणार आहे. आणि एक जण चढलेला आहे तिथं पूर्णपणे शैवाली आणि त्या शैवालावरून पूर्ण सटकते, तरी पण तो आहे ना तिथं वर चढण्याचा प्रयत्न करतोय. एका मुलाने उडी मारली आणि हे बघा जो दिसतोय तो झाडा काहीतरी छोटे छोटे बारीक शैवालाची झाडे त्याला धरतोय आणि तिथं वरती उभा राहून पाण्याचा आनंद पण घेतोय. आणि सिटीकडे असं जीवन नसतं, ते सिटीकडे त्यांचं स्विमिंग टँक वगैरे असतं, ते तिथं पोहतात. पण हे ग्रामीण भागातले जे लोक आहे त्यांना हेच नदी नाले जे काही थोडे छोटे छोटे बंधारे तिथंच ते पोहण्याचा आनंद घेतात आणि ते तिथं जीवनाचा पूर्णपणे आनंद घेऊन जातात.
हे बघा मित्रांनो, आपण कळमजाई मंदिरात आलेलो आहोत आणि हे मंदिर आहे तर ते घारगावचं मंदिर आहे. आणि हे बघा पूर्ण असं इथं डोंगर आहे आणि ह्या डोंगरात बसलेली ही आई आहे. आणि जो कोणी जवळ हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी नक्कीच इथं घारगाव या परिसरात येऊन ह्या कळमजाईच्या देवस्थानाला भेट द्या. आणि ही आई जी काय आहे ती नवसाला पावणारी आहे, त्याच्यामुळं प्रत्येकाने इथं येऊन जाणे. इथं खूप भारी असं निसर्गरम्य पण वातावरण आहे आणि पूर्ण असा डोंगर आहे, त्या डोंगर पोखरून ती आई इथं बसलेली आहे. हे बघा मित्रांनो, आपण वरती चाललेलो आहे आता आणि इथं लोक पण दर्शनासाठी येतात आणि आपण आता खालून दर्शन घेऊन आले, आता वरती जाणार आहे. वरती पण एक असं मंदिर आहे, जाऊ मी तुम्हाला दाखवते ते. हे बघा किती छान असा डोंगर आहे, इकडं लोक चढतात उतरतात, झाडं पण खूप खूप छान आहे इथं. इकडे बघा आरू पण चाललेली सोबत, तिचे पप्पा पण आहे. खूप दम लागलाय, खूप उंचावरती आलोय आम्ही.
बघा हा जरा किती बारीक आहे आणि पूर्ण खोल आहे बरं का, जास्त दगडात बांधकाम झालेलं आहे त्याचं.